नमस्कार, मी आज करणार आहे मिरची वडा. त्यासाठी आपण इथे सारण तयार करून घेणार आहोत. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी, हिंग, ठेचलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची, कांदा घालून मस्त परतून घेणार आहे. कांदा थोडा वेळ परतून घेतल्यानंतर इथे बेसिक मसाले, धना पावडर, गरम मसाला, हळद घालून परतून घेणार आहे. मसाले घालून थोड्या वेळसाठी परतून घेतलेला आहे. नंतर उकडून घेतलेले बटाटे इथे मॅश करून घेतलेले ते घालत आहे. चवीनुसार मीठ घालून इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिरचीत भरण्यासाठी हे सारण तयार आहे. आता इथे मोठ्या साईजच्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीला कट करून आतल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मिरचीच्या बिया इथे काढून झालेल्या आहेत. आता थोडंसं मीठ लावून घेत आहे. तयार केलेलं सारण आता आपल्याला मिरचीत भरून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला इथे सारण भरून घ्यायचे आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात आता हळद, चवीनुसार मीठ घालायचे आहे. पाणी घालून याचा घोल तयार करून घ्यायचा आहे. बेसनाचा घोल इथे तयार झालेला आहे. यात आता आपण मिरची पूर्णपणे डीप करून घेणार आहोत. सर्व बाजूंनी बेसन व्यवस्थित लागलं पाहिजे. कढईत इथं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला हे मिरची वडे आता टाकून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आलटून पालटून दोघं साईडने हे मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तयार आहेत मिरची वडे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.